हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये आणि मी मयुरी. तर झालं का तुमचं सगळ्यांचा नाश्ता वगैरे? सगळेजण कसे आहात? आता माझी तब्येत चांगली नाही तर मी नाहीच चांगले सांगणार ना, सांगा बरं.
हम्म, धन्यवाद. Hello mummy.
तर कालच एका ह्याचा व्हिडिओ टाकलेला मी, त्याच्या चॅनलवरती एक व्हिडिओ आहे, तरी पण त्यांनी मला अशी कमेंट केलेली, तो व्हिडिओ टाकलाच मी. परत माझी माझ्या पाठीमागे माझी बदनामी करतायत काही लोक. काही लोक माझ्या पाठीमागे मागे माझी बदनामी करतात. मी काय कुठे जात नाही, येत नाही. माझ्या आजारानेच मला नको केला नाही. आता पण हे पूर्ण डोकं दुखतंय, सगळं अंग माझं सगळं दुखतंय, अंग भिंग. एक तर तब्येत माझी ठीक नाही, बऱ्याच माझ्या दादा भावांना माझ्या माहिती आहे. आणि बदनामी करायचा प्रयत्न चालला आहे, तर बिंदास बदनामी करा, मला काहीच फरक पडत नाही बरं का. पण तुम्ही किती धुतल्या तांदळाच्या आत ना ते बघा आधी. बदनामी करणं इतकं मी काही केलं नाही आहे आतापर्यंत आणि काही करणार पण नाही, समजलं का? तुम्ही जसं करताना तसं नाही मी काय केलं. आणि बदनामी, तुम्ही बदनामीचं नाव देताय मला, माझी बदनामी करताय, तर मला असं वा मला वाटतंय की तुम्ही तुम्ही स्वतः बदनाम झालेले आहात, तुम्ही स्वतः बदनाम आहात, म्हणून तुम्ही ते दुसऱ्याला बदनामीचं नाव देणारच. कारण की तुमच्यासारखी माणसं स्वतः बदनाम, स्वतःच्या नजरेत तुम्ही बदनाम आहात ना, तुम्हाला माहिती तुम्ही कितपर्यंत बदनाम आहात, म्हणून तुम्ही दुसऱ्यांना नावं देता. तुम्ही अख्खी सोशल मीडिया पण बघत नाही, अख्ख्या सोशल मीडिया पण धिंगाणे घालता. तसली सवय आम्हाला नाही धिंगाणे घालायची, समजलं का? आम्ही लिमिटमध्ये असतो. आणि माझी बदनामी तुम्हाला किती करायचं करा, पण ज्या दिवशी मी जेव्हा बदनामी करेन ना त्या दिवशी खरं नाही. तुमच्यासारखी हजार लाईव्ह हिपलत नाही, समजलं ना? हजार जणांची लाईव्ह हिपलताना प्रेम लव म लवसाठी तसला आम्ही धंदे करत नाही, समजलं ना? माझ्या चॅनलवरती कोण येऊ दे नको येऊ दे, मी काही चॅनलच्या जीवावर नाही आहे, यूट्यूबच्या जीवावर नाही आहे मी. मसनीचा माझ्या नवरा चांगला कमवतोय वगैरे, समजलं का? एक माणसाची माणुसकी म्हणून मी लाईव्ह घेत असते, व्हिडिओ टाकत असते, तेवढंच आपलं सवय पण झाली. आपला चॅनल पहिला पण होता मोनो मोनोटाईज झालेला, त्यामुळे आपल्याला सवय पण झाली आहे आपल्या सगळ्या लोकांची. आणि मी माझी लोकं भरपूर आली असे चॅनलवरती, कारण की मी लाईव्हच घेत नाही, माझी तब्येत साथ देत नाही. आणि माझी मला कसं माहिती आहे का, माझी तब्येत मला आता महत्त्वाची आहे. मला लाईव्ह महत्त्वाची नाही आहे की माझा चॅनल मला महत्त्वाचा नाही, माझी तब्येत जास्त महत्त्वाची. जर तब्येत सांभाळली तर सगळंच आहे, सगळी नाती गोती सगळीच आहे. पण आपणच धड नाही, आपली तब्येतच व्यवस्थित नाही तर काहीच नाही. बघू शकता तुम्ही, हे पूर्ण तब्येत <clears throat> ही झाली, पूर्ण डोकं बिकं दुखतोय आज पण. आज पण मला उठायची किंवा ह्याची ताकद नाही आहे. मी मगाशीच माझा मुलगा गेला, त्याच्यानंतर मी थोडा वेळ आराम केला असंच बसून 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 खुर्चीवर कपडे लावले दोघांचे कपाटात. त्याच्यानंतर थोड्या वेळाने मग भांडी घासली, किचन वगैरे करून धुतलं, बेसिंग वगैरे आवरलं. त्याच्यानंतर मग मी कपडे धुवायला गेले. बसून बसून आज कामे केले, तुम्हाला काय कळणार आहे? तुम्ही खूप काही, तो एक आला होता ना नालायक, तुम्हाला म्हणत होता ना गरम पाण्यात थोडंसं घोट टाका आणि घ्या म्हणून. आणि नंतर काय त्याने मी शिव्या दिल्यानंतर मला काय म्हणतो की मी मग टाईमपास करत होतो. टाईमपास असं करता का रे तुम्ही एखाद्या लेडीजजवळ असलं टाईमपास करता? हां, कुठं टाईमपास करावं आणि कोणाजवळ टाईमपास करावं याला तरी भान पाहिजे ना तुम्हाला. हां, तुम्ही चुकीचं बोलता म्हणून दुसऱ्यांना चुकीचं बोलायला लागतं, समजलं ना? आणि जिथं चुकीचं दाखवतात, चुकीचं चालतंय तिथं तुम्ही चांगलं म्हणताय, आणि जिथं चांगलं चालतंय तिथं तुम्ही वाईट म्हणता का? आजकाल कसं आहे, खऱ्याला डेही करत नाहीत, खोटं अगोदर चप्पल घालून मिरवून येतो. हां, आता काही लोकं कोणाबद्दल काय काय बोललेले आहेत माझ्यासमोर ते सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत बरं का. पण मी जर भांडं फोडलं ना तर काय खरं नाही. पण आपल्याला त्यांच्यासारखी सवय नाही. मी माझ्या लेकरांचं, बाळांचं, माझ्या संसाराचा विचार करते, माझ्या आज आजारपणाचा. मला काही करू काही गरज नाही. लोकं तिकडं नागडी नसू दे, उघडी नसू दे, मला काहीच घेणंच नाही. हां, एखाद्याला माणसाला चटक लागली घाणेरड्याची, तिथं तिथंच घाणीवरच लोळणार. किती आपण चांगलं सांगायचा प्रयत्न केला तर तो घाणीवरच लोळणार. ज्या दिवशी स्वतःचे हात स्वतःच्या हातात गळ्यात पडतील तेव्हा कळतील. हां, आम्ही किती जणांना आम्ही भरपूर चांगला सपोर्ट केलेला आहे. कसं आहे, मतलबीसाठी लोकं येतात, मतलबीसाठी आपला फायदा करून घेण्यासाठी चांगलं बोलतात लोकं. ज्यावेळेस त्यांचा फायदा होतो त्यावेळेस त्यांचं गैरसम ग ही गरज पूर्ण होते, त्यावेळेस स्वतःहून ते प्रत्येक गोष्टीचं बहीण भावाचं किंवा कुठल्या गोष्टीचं नातं संपवत असतात. आणि फालतू नातं तर मी जोडतच नाही, असलं लपड्याबाजीचं नातं तर मी जोडतच नाही. पहिली गोष्ट म्हणजे मी माझ्या पहिल्यापासून चॅनलवरती मी आज तर सोशल मीडियावरती लपडेबाजीचं चॅनल कर धंदे करतच नाही, मला ते पटतच नाही आहेत. समजलं ना? प्रेम करावं तर एकावंच करावं, सतरा जणांना घेऊन झोपणं ह्याला प्रेम म्हणत नाही. माझी बदनामी फुकट पसरी करू नका. ज्या दिवशी मी व्हिडिओ टाकेन ना आणि एवढी बदनामी करीन की तुम्हाला कुठल्याच चॅनलवरती तोंड दाखवायला जागा ठेवणार नाही, एवढं लक्षात ठेवा. सगळं डिटेल सांगेन, सगळं डिटेल काय आहे ते लक्षात ठेवा. माझी बदनामी करायचा प्रयत्न करू नका किंवा फेक आयडिया आणायचा प्रयत्न करू नका. मी तुम्हाला चांगल्या भाषेत सांगत आहे, नाहीतर मी एक जातीने कोकणी आहे. माझं जर डोकं सणकलं तर काय खरं नाही. आम्ही देऊ ना तर सोडून देऊ, पण आमच्या जर वाटेला कोण गेला ना तर घेताना सोडूनच घेऊ, एवढं सम लक्षात ठेवा. मग तुम्ही आमदार असा, खासदार असा किंवा गुंडेगिरी कोण असा किंवा अजून कुठल्या क्षेत्रातले असा, आम्हाला काय घेणं देणं पडलं नाही आहे. तुम्हाला कुणाच्या लाईफ आयुष्याबरोबर खेळण्याचा किंवा कुणाबद्दल असं खोटं काही पसरवायचा तुम्हाला कोणी अधिकार दिला नाही आहे, समजलं ना?
आणि तुमच्यासारखी सवय नाही सतरा लाईव्हवरती जायचं, सतरा चॅनलवरती फिरायचं, लपडे करत बसायला. समजलं का? आम्ही लपडे नाही करत. शेवटीला कसं आहे माहिती आहे का, म्हातारा नवरा कुंकवाला आधार असतो, नवरा हा नवरा असतो, लक्षात ठेवा. समजलं ना? सतरा जण, अरे लेख लक्षात ठेवायचं, स्वतःचा नवरा होत नाही तर दुसऱ्या दुसरे काय होणार रे? हां. आणि आम मी मी एकटीच नाही तर मा मग आम आमच्याबरोबर काही लोकांबरोबर आमचे माझे माझे सगळे मग आहेत जवळच्या त्या लोकांबरोबर काही गोष्टी शेअर केल्यात ना, त्या सगळं डिटेल आहे माझ्याकडं. समजलं का? त्यामुळे मला मला कोणी बदनाम करायची काही गरज नाही. आम्ही काय तुमचे पाच पन्नास खाल्लेले नाहीत की बदनाम करायला. समजलं ना? तुम्ही तिकडे रात्रंदिवस घेऊन झोपा एकामेकाला, आम्हाला काय घेणं देणं पडलं. तुमची बायका पोरं उघड्यावर टाका आणि झोपा, आम्हाला काय घेणं देणं पडलं आहे. पण आमची बदनामी करायची नाही. अरे तुम्ही दुसऱ्यांची बदनामी करता, तुम्ही किती धुतल्या तांदळाच्या स्वतःचाच म मॅटर स्वतःच्या सोशल मीडियावरती टाकताय. हां, सगळ्या चॅनलवरती घेऊन फिरताय. घाणेरडे कुठले झालेले. हां, स्वतःची बायको म्हणजे बायको, स्वतःच्या घर बहीण म्हणजे स्वतःची बहीण, दुसऱ्याचं म्हणजे काय आहे रे? हां, मला हे बोलायचं नव्हतं, पण म्हटलं चला, म्हटलं आज लयच बदनामी करायची माझा प्रयत्न झाला आहे. आणि माझं गु खा, माझी बदनामी करा. जर माझं वाटोळं केलं ना, माझी बदनामी करत करताना बिनकामाचं, तर माझं कधीच वाईट होणार नाही, लक्षात ठेवा. तब्येत आहे, तब्येत काय, माणसाचं शरीर आहे ते दुखणारच, कोणाला दुखणं नसतं. माझं शरीर ऑपरेशन झालेले आहे, शिजर झालेले आहेत, भरपूर हे केलेले आहेत, माझं ऑपरेशन वगैरे झालेले आहेत. मी कावीळ झालेली आहे माझ्या मला ब्लडमध्ये, त्याच्यातून मी वाचलेली आहे, मरणाच्या दरवाज्यातून परत आलेली आहे. त्यामुळं आणि एकदा शिजर झालं की मा बाई आजूच होते, माझे दोन शिजर ॲबॉर्शन आहेत. त्यामुळं ते शरीर आणि आराम नाही, त्यामुळे शरीर ते थक्कन जाणार आणि वयाच्या मानाने परत ते आजार वाढत वाढत जातात माणसाचे, साथ देत नसते माणसाला. पण माझ्या बाबतीत कोणी काही करत असाल ना तर ते तुमच्यावरतीच आहे उलटं, कारण की माझी महाकाली माझ्या पाठीशी आहे, एवढं लक्षात ठेवा. माझी महाकाली माझ्या किंवा माझ्या लेकरांच्या केसाला कधीच धक्का लावून देणार नाही, एवढा माझा तिच्यावरती पूर्ण विश्वास आहे. तुमचा विश्वास नाहीच बसणार, कारण की मला तिनं साक्षात दर्शन दिलेलं आहे, लक्षात ठेवा. काय माझा अफाट विश्वास आहे. आपला एखाद्या देवावरती भरपूर श्रद्धा असते ना, एखाद्या देवावरती आपलं खूप श्रद्धा असते, श्रद्धा असते, तो देव आपल्याला दर्शन देतोच देतो, लक्षात ठेवा. कोणाच्या नाही कोणाच्या रूपात येऊन, समजलं का? स्वतः मला महाकालीने माझ्या मामीच्या रूपात येऊन दर्शन दिलेलं आहे आणि कुठल्या परिस्थितीत दिले आहे ते तुम्हाला मी सांगू शकत नाही, कारण की तुम्ही खूप एवढंसं असाल तर एवढे आकाव दांडव करा, ते मला काही हे करायचं नाही. माझी माझा देवीवरती माझा विश्वास आहे पूर्ण, लक्षात ठेवा. आणि आमच्या झालेल्या गोष्टी आहेत समजलं ना? त्यामुळं तुम्ही नादाला लागू नका माझ्या. मी आधीच सांगते, मी चांगलं तर चांगलं, तर मी कोणाच्या पाच पन्नास खात नाही आहे. मी फक्त म्हण चॅनलवरती बाबा तब्येत ठीक नाही, एखाद्याला मदत करू शकतो, कोणी मदत करू शकतो. पण तुमच्यासारखे असले लपडेबाजे किंवा ह्याला त्याला लुटारेपणा करत नाही किंवा ह्याच्या ह्या चॅनलवर जाऊन इज्जत काढायची, त्या चॅनलवर जाऊन इज्जत काढायची, त्या चॅनलवर इज्जत काढायची आणि परत एकामेकाजवळ चांगलं व्हायचं, एकामेकाबद्दल सगळं सांगायचं. हां, ह्या मा माझ्या ह्याच्यावर लपडं आहे तिचं, माझ्या त्याच्यावर लपडं आहे तिचं, त्याच्यावर लपडं आहे तिचं, ह्याच्यावर त्या चालू आहे तिचं. अख्ख्या सोशल मीडियावरती सांगायचं, दुसऱ्याला फोन करून सांगायचं. आणि काय धंदे चालले तुमचे? हां, नीट वागा की जरा. हां, दुसऱ्याला वाईट करून स्वतः. आणि तुम्हाला सवय असेल बहिणी भावांना घेऊन झोपायची, आम्हाला तसली सवय नाही आहे, समजलं ना? त्यामुळे माझ्या माझ्याजवळ नीट राहायचं. आणि तुम्ही काय पाठीमागं काळागांडा करता तुमच्यापाशी राहू द्या. आणि तुमच्यापाशी काय तुम्ही काय काय केले तर धंदे ते सगळं माहिती आहे, तर कोणी सांगणार?